हॅलो हॅलो हा हो बोला ना आवाज येत नव्हता येतोय का हा येतोय आवाज मी त्यांना काही बोललो नाहीये तेच उलट अंगावरती धावून येत आहेत भाऊ आपण आता ते तुमच्याच जीवावरती असं करतायत तर कसं काय होणार बा दोनदाटी शाही करतायत ते माझ्या जीवावरती तो काय बारीक माणूस आहे का माझ्या जीवावरती वर पण मी काय चुकलो मी काय चुकलोय मला झाला ना तो माणूस हा तो लहान माणूस आहे का लहानचा विषय नाही मी काय बोललोय मला तू कसा बोलला मी काय बोललो तुमच्या जीवावर करतोय म्हणून तुमच्या जीवावर मी केला त्यांना आमदार अहो तसा विषय नाही ते ऐका ना ते काय ते काय मला म्हणले माहितीये का ऐका पुण्याचा अहो भाऊ ऐका एक मिनिट आपण नातेवाईक आहे लक्षात करू नको अर्जेंटे अहो पण तुला चांगली भाषा कळत नाही का अहो पण भाऊ मी चुकलोय कुठं मी चुकलोय कुठं मी थांब मी येतो तिकडे थांब